नमस्कार, Ravi Shinde व्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि मित्रांनो, झाली आंघोळ बिंघोळ खटाखट टकाटक मध्ये. बघा कसं फुललंय सकाळ सकाळ नजारा. अन्य कुठे गेला? अन्य जाळा लावतोय अजून.
थांबा, मला नका दाखवू. सगळी माझे मित्र व्हिडिओ बघते तर दोन दिवस झाले मला चिडा
थांब थांब, काय चिडवतोय रे? कोण कोण काय म्हणते?
सगळी चिडवायला लागली. नऊ वाजला तरी पाळूस असतो, मला दाखवत नका, आंघोळ करूच तर आता थोडं.
अरे आठ वाजल्यात म्हणाव म्हणाव इकडे बहिणी.
अहो त्या दिवशी तुम्ही उलट दाखवलं, ते कपडे फाटलेले दाखवली का, मला सगळी चिडवायला लागली, त्यापेक्षा नकोच म्हणलं.
हा काय? अरे अन्य मग चांगली घालत जा, म्हणजे पोरं एवढे हिडिओ बघतात का माझं?
काय माहित, थंबनेल बघत असते ना, येत असते, बघून जात असते पुढं ढकलत ढकलत.
थंबनेल कुठं तुझा थंबनेल एक तरी आहे का?
हा येऊन पुढे ढकलून ढकलून बघतच असते की.
म्हणले असते सूर्याच्या पप्पानी काय काय उद्या केलाय आज बघा. हा होय, आज आहे की केली खटाखट.
हा
अरे आताशी का आठ वाजल्यात म्हणावं, मी निवांत माणूस आहे, माझी जिंदगी निवांत आहे. बोलले असतील सूर्य किती वेळा गेम खेळतोय बघा.
हम्म.
हा काय लागा अन्याय.
पप्पा, तुम्ही सूर्याच्या पुढे डोन लावलंच नाही.
हा बरं, ज्ञानेश्वरी डॉन करू आपण.
नाही, मी डॉन नाही.
नाही नाही, ज्ञानेश्वरी डॉन.
कोणते?
रेशमा डॉनचं काय चाललंय रे?
आधी कोण होत होय?
हा
आधी कोण होत डॉन?
आजी डॉन.
मी.
हा आजी डॉन, I don,
बर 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 मला Don केलं वय आता.
I don. हा मग काय सगळे डॉन येतात.
कस काय बरं? सगळे डॉन आहेत होय. ज्ञानू बी, अण्णा बी, मी बी.
रेशमा डॉन कुठे गेली?
ते कपडे धुती या.
सकाळ सकाळला का आंघोळ्या तरी होऊन दे म्हणावं माणसांच्या.
मस्की माणसांनी पाठच केलं तर आम्ही.
लय अवघडीशी बायकोचा काय तुम्हाला सांगायचंय. आताशी का आंघोळ्या झाल्यात पण दोन दोन रेडी म्हणजे निवांत हिरबळ झोपाय मुक. कोंबडा कापून टाकला का?
काय तुम्हाला प्रॉब्लेम? ती म्हणतोय जागा व्हा झोपेत.
जागा हा नाही, इथं वराटत इथं पिवळ येत त्या कोंबड्यामुळं.
नाही,
आज काय लाल गीस साडी काय बनवली
आज लय मळाची नाही म्हणून लाल घातली.
असं केलंय,
हा, आज मका करायची ना, अंगावर येईन तुमच्या.
असं आहे का?
इस्त्रीची कपडे आणि खराब होते. होय हो,
आज चाललोय पंढरपूरला, यायचं का?
यायचंय की.
हा
मला काय झालं यायला?
चल मग. मटण खात नाही की तू?
लाज बीज बरी वाटत नाही. पंढरपूरला मटण खायला
अर्धे आवाल नाही म्हणजे पंढरपूरच्या अलीकडं यापूरला निघालोय आज.
कशाला?
ते जत्रा आहे मोऱ्याची,
आज शुक्रवार. हा,
शुक्रवार आहे का? यापूरला निघालोय.
राहू दे, जाऊ दे, तिला पैसे द्यायला लावलंय मी.
म्हणजे कसं यापूरला आज नियोजन असं की यात्रा आहे मटण खाया. इकडं आलं गाडी संध्या निकाल नेलती. कसं काय काय नियोजन.
गाडी वापरायचं पण सोपं नाही, कोणाचं बी काम नाही आंडू पांडूच, एवढं नक्की आहे. असं इकडं आणली, तिला पुसावं लागेल, धुवावं लागेल ना का नाही? कशी गाडी कशी काय पण हं? गाडी चांगली आहे का? जेवतो की जेवायचं झालं नाही काय जेव
नाही तर जाशील तसाच.
नाही जा ठीक आहे मग अजून कालवून होईल.
मिरचूच आहे ती राणी. कसलं मोकळं लागलं तरी ते भरून.
बरं, एक भाकरी
चपाती खायची का देऊ का एक?
चपाती. काय झालंय आता? रेशमाला नाहीला चाललोय रानात घालवायला. काय गबाळ घेतलंय काय जण त्याच्यात.
हा हा गबाळ घेतलंय, मका करायची बा.
मका करायचंय.
त्यांना सोडून मी जाणार आहे पंढरपूरला.
अयो,
दीपकरावला घ्यायचंय, तिथनं इनभाऊला घ्यायचंय, निघायचंय.
हो गे, लय काम आहे, चला.
हा
पंढरपूरला चाललाय होय तू पर?
सगळ्यांना घ्यायचंय.
जेवाय चाललोय आहे.
पंढरपूरला
हम्म.
आता काय सांगायचंय?
इटलानी बोलावलं का पांडुरंगाने?
राजू मोरे, राजू मोरे.
तुझ्या हातात दे मोबाईल.
अस नको नको, माझा मी काढतो.
दे इकडे, मी धरते मोबाईल तुमचा.
आम्हीच तोडलं.
काय तोडलं?
फंट गाडी वळवती इकडे, सरळ नाही जायचं आपल्याला.
आणि मग कुठचं वय ती का
नाही म्हणलं सरळ नेताय का काय? तुमचा काय भरोसा नाही,
काय नखर करती.
तुमचा काय भरोसा नाही.
असं ते दीपकरावला उचललाय, आता इथनं इन भाऊला उचलायचंय आणि नीटच निघायचंय. सरळ. भाऊला पण उचलला, भाऊला बी उचलला. काय म्हणतो भाऊ?
काय नाही, निवांत.
निवांत. हा आलोय म्हणलं टाकी आता पंपाव गॅस भराव. आमच्या गाडीला पुढे गॅस मित्रांनो. अयो बाबा, कुठनं बाबा, बाबांना दिले काय असेल तुझ्याकडे तर दीपकराव, माझ्याकडे काहीच नाही. आणि काय करता तुम्ही?
हे जे नको टेबल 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 आज गिराक नाही.
हा
टेबल शिपडायचे बापरीत आहे.
म्हणजे प्रॉपर इथलंय का? पोरं बाळ
दोन आहे पुण्याला.
शिक्षा शिकलाय किती तुम्ही?
मी दहा नका दहा नफा एक करून चालला.
बरोबर. पोरं काय करतात?
बरं का बरं?
ए बाबा, हे घे.
हा का, घ्या पैसे, चला घ्या ते वडापाव खाऊन या आता, चला
हा, हे घे. जाऊ जाऊ, वडापाव खा.
चला आमच्यातर्फे ती. अहो ती आमचीच गाडी, ती आमचीच आहे सगळी. दिला त्रेसष्ट रुपयाचं बसलं मित्रांनो, के जी वर आहे एक्क्याण्णव रुपये पन्नास पैसे के जी. मी झालं जवळजवळ ब्याण्णव रुपये झालं आहे का नाही भाऊ?
डिझेलच्या भावात झाले का?
हम्म, चला बरं कस काय गाडी? हा नात करायचं नाही आपल्या गाडीचा. होय चला.
होय, होय. अहो, सोडा की बाद झाले तर.
काय बात झालं मित्रांनो, आमचं दाजी शिंगार दाजी आले तर इथं.
अहो, काय
आणि काय झालं मॅटर माहिती का, आता दाजीला फोन करणं तर गरजेचंच आहे की मो मोऱ्यांच्या कार्यक्रमाला चाललंय म्हणलं म्हणलं चला
नमस्कार मित्रांनो, मोऱ्याच्या कार्यक्रमात चाललंय. अहो अर्धा तासात आलो पंढरपुरात, तुम्ही या म्हणलं म्हणून आलो इथं
या नाही तुम्हाला आमंत्रण आलतं का?
आल ते राहतं सांगितलं म्हणून तर चला म्हणलं, तुम्ही कोण जोडदार नाही म्हणून त्याला म्हणलं चला आपण जाऊ म्हणलं, मला थांबले ते.
आणि मग काय विषय बाकी बर बरं असं चला आता मोऱ्यांकडे जायचंय.
चला
थांबलोय दोन मिनिटं इथं, ह्यांची वाट बघत बसलो होतो.
दीपकराव
काय म्हणता मयुरे?
एवढं राव, एवढे अपदा करते ते राव. होय, ह्यांनी लय अपदा केली आणखी काय.
काय होते?
तुम्हाला थांबा, तुम्ही पळ पळ पळ
काय दुखतंय? अयो
तुम्ही पुढे पळा त्यामुळे थांबव.
नाही तुम्ही कोण?
असं दे दोस्तांच्या तिथं
तुम्ही येडवता, तुम्ही पुढे आलता म्हणून
हा
आलो मित्रांनो.
नाटक केलं यावेळेस आमच्या. असू द्या, तुम्हाला जाताना दाखवू दे.
काय ची मित्रांनो छपत आहे असं मोरे आमचं खास
त्यांना दे.
मी माझ्या एकट्याचं काय करता अपदा तुम्ही कोण?
जिगरी दोस्त आहेत मित्रांनो. मोरेंसाठी काय बी राजू राजा राजा म्हणजे कोण माहिती का, दिलदार मनाचा एकदम.
राहिले.
नाही, लय लय वेळ वाट बघितली मी, म्हणलं आता येत.
वाट बघितली म्हणजे काय
अहो मी येणार होतो, दादा मला फोन थांबून थांबून चार वेळा फोन केलाय, चार वेळा फोन केला दादानं, तुम्ही यायला लागते म्हणून.
हम्म. मला वाटलं तुम्ही आज
मी येणार नव्हतो, मी लांब होतो तरी म्हणलं साहेब दादा यायला लागते, मी दादा थांबलो आम्ही चौकात, तुम्ही या म्हणले.
तुम्ही साळमुखला गेला का?
मग काय तो
मग काय, आम्ही हे देवळापाशी थांबून थांबून हे परत आल्या माघारी गेली.
नाही नाही ह्यांच्यात साल मोकळं गेलो नाही मी.
आम्ही येतो, आम्ही मध्ये येणार होतो.
बस झालं बाळा, बस चुकली बस.
बस बस उजीर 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 उजीर
पावणे सात वाजल्या डायरेक्ट मोऱ्यांच्या तिथे जेवण बिवण झाले. होय मोरे,
हा
या उजीर इकडे इकडे उजीर.
हा काय म्हणता?
काय नाही काय
काय जत्रा होती, डायरेक्ट इथं आलो.
एव
मोरे साहेब लय आमंत्रण आग्रह निमंत्रण होतं.
आली एवढे आपल्यासाठी वेळ काढून, भारी वाट.
मग काय इनोबा होता, दीपकराव होता, चकुली आहे. अगं आमचं ऐका काय झालंय आता, राजू मोरे सगळ्यांना माहिती, पण मी म्हणतो मोरे, त्याच्यामुळे माझी मित्रमंडळी सगळी बाई, काय अडचण नाही ना.
हा काय नाही काय.
असं द्या, आता जेव्हा अंधार पडला सगळी जेवलो, आमचं झाले जेवण. ही आता मित्रमंडळी आता परत आले तिची. असं द्या चला.
करून द्या.
त्या पोराचा घ्या पुढचा.
हा हाय की आणि निघालोय निघालोय आता.
पवन मला पवन आहे मला राजा जोडीदार.
काय म्हणता काय म्हणता बघताय काय राव, आमची ज्ञानेश्वरीची मैत्रीण नाही छकुली बा.
बोला.
काय म्हणती आता उन्हाळ्यात सुट्टीत यायचं आ आमच्या इकडं. हा आता आम्ही निघालोय मित्रांनो, चला. हो हो
तीन तारीख आहे आपल्या पोराची लग्नाची.
ये तीन किती तारीख?
सा- तीन तारखेलाच.
तीन तीन तारखेलाच का?
हा
बर बर येईन येईल हे तीन ना.
येईन येईन म्हणाय नाही.
कुठं जमलं, कुठली पोरगी?
बंदिशा गावची.
बंडी शावाच्या. बर हो चला
दोन वर्ष तुम्ही या खाली गेली.
चला टाटा.
ओळख ठेवा.
शंभर टक्के येणार. हो, काय राव लय उशीर आम्हाला भेटला राव.
चकुली बा चल चला
पण आम्ही दरवर्षी येतो तुमच्या घरी, चुकवत नाही, एक बी वर्ष चुकवत नाही.
चला चला. जत्रा आहे, जत्रा होती, आलो होतो मी.
कधी बी येतो जातो का नाही यांच्या घरी? फोटो फोटो काढून न्या माझा.
टेन्शन
काय नाही.
टेन्शन घेऊ नका इथं.
हा येतो येतो.
ओके.
ह्याचा काढा ह्याचा.
<laughs> झालं, डायरेक्ट तिथनं घरी चालू. कार्यक्रम वगैरे झाला पूर्ण. आता एडिटिंग वगैरे केलं आणलं, म्हणलं जॉईंट सगळं करून तुम्हाला बघायला. असं दे ह्या गोष्टी. मग कसं एकंदरीत ही व्हिडिओ इथंच थांबवतो. नवीन कोण असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, काय वाटलं असेल तर लाईक करा. असं चला, ओके, बाय बाय मित्रांनो.